नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi blog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज गुरुपौर्णिमा स्पेशल दिवस आहे, तर त्यासाठी एक गुरुची पूजा करावी लागते. तर जे तुमचे गुरु असेल ते आपण त्यांची पूजा करतो, म्हणजे आपले जे गुरु आपण मानलेले असतात त्यांची पूजा करतो. तर आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे काय झालं, मी थोडंसं बाहेर आले म्हणजे स्वामींच्या दर्शनासाठी, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. तर काही जण प्रत्येकांचे वेगवेगळे गुरु असतात, ते प्रत्येकजण आपापल्या गुरूंच्या दर्शन घेतात किंवा असं पण जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो. तसंच मी स्वामींच्या मंदिरात म्हणजेच मठात आलेली आहे. तिथे मी स्वामींच्या मठात येऊन म्हणजे दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तर गर्दी आहे, कारण आज गुरुपौर्णिमा असली की गर्दी भरपूर होती आणि इकडे प्रसादाची पण तयारी चालली आणि आम्ही लाईनसर उभा म्हणजे लाईनीने उभा राहून व्यवस्थित स्वामींचं दर्शन घेतलं. तर स्वामींचं दर्शन घेताना खूप गर्दी पण होती, पण पटकनी नंबर आला, कारण जास्त गर्दी म्हणजे कुठे कुठे खूप गर्दी असते, तशी इथे गर्दी एवढी नव्हती, प्रमाणशील होती. तर आम्हीचं दर्शन पण मस्तपैकी झालं आणि काय वेळ लागला नाही. तर तुम्ही बघू शकता इथं पादुका आहे, त्या पादुकांचं पण आम्ही दर्शन घेतलं आणि स्वामींचं पण दर्शन घेतलं. खूप छान पद्धतीने आमचं स्वामींचं दर्शन झालं. परत आम्ही बाहेरून पण म्हणजे आत पण आम्ही पाया पडलो, त्यातून बाहेर पण येऊन पाया पडलो. तुम्ही बघू शकता मंदिर एकदम सुंदर आणि डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर केलं आणि स्वामींची मूर्ती पण तुम्ही बघू शकता, खूप छान मूर्ती अशी आहे, कारण मनाला असं तृप्त करणारी अशी स्वामींची मूर्ती होती. आणि ज्यावेळेस स्वामींचं दर्शन घेतलं त्यानंतर खूप छान वाटतं. ज्यावेळेस आपण स्वामींचं दर्शन घेतो त्यावेळेस मनाला एकदम प्रसन्न वाटतं. आणि मग आम्ही दर्शन घेतलं, त्यानंतर तिथेच जरा वेळ 10 मिनटं थांबलो मंदिरात, कारण स्वामींचं दर्शन घेऊन जर आपण मंदिरात अजून 10 मिनटं थांबलो तर मनात शांती मिळते. आणि इकडे जेवणाची तयारी चालली होती, पण जेवण संध्याकाळी होतं, म्हणजे प्रसादाचं काम संध्याकाळी होतं, कारण संध्याकाळचं हे सगळे पूर्ण तयारी ह्यांची केली होती. हे प्रसाद बनवला होता, त्यांचे काय काय प्रसाद होते ते मी काही बघितले नाही, पण हे संध्याकाळचं नियोजन होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथून आसपासचा तुम्ही परिसर पण बघू शकता. खूप छान पद्धतीने त्यांनी डेकोरेशन केलं होतं. आणि त्यानंतर आम्ही काय केलं, स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर पुढे थोडंसं त्याच्या पुढे जाऊन पुलाचं बांधकाम चालू होतं, तिथं आम्ही थोडंसं फिरलो. आणि इथे चाललं आहे बांधकाम, तर अजून पूर्ण झालेलं नाही आहे, म्हणजे बांधकाम पुलाचं झालेलं आहे, पण त्याच्या पुढं ते पेंटिंगचं काम चाललेलं होतं. परत ते झाडे लावायची, बसण्यासाठी केलेलं होतं. खूप छान पद्धतीने असं इथं मस्तपैकी असं केलेलं आहे. तुम्ही साईडने सुद्धा बघू शकता त्या ह्याला किती छान असं कलर पेंटिंग केलं आहे, व्हाईट कलरचा रंग दिलेला आहे आणि इथं बसायला केलेलं आहे. त्यानंतर असं तिथं ती माती टाकून तिथं झाडे पण लावायची आहेत, तिथं पण झाडे लावायसाठी पण त्यांनी मस्तपैकी असं केलेले, खूप छान वाटत होतं. येण्या जाण्यासाठी हा पूल बनवला होता, कारण तिथं नदी असल्यामुळे कसं येण्या जाण्यासाठी लागतो. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं पाहुण्यांच्या घरी आलो, कारण आणि पाहुण्यांच्या घरी आल्यानंतर आम्ही मग तिथून थोडीशी भाजीपाला घेतला. मेन म्हणजे कोथिंबीर आणि भेंडीच होती तिथं. तर मग भेंडी आणि कोथिंबीर आम्ही दोन्ही उपटून, कोथिंबीर उपटली आणि भेंडी तोडलेलीच होती आधीच. मग तोडलेली भेंडी आणि कोथिंबीर घेऊन आलो मस्तपैकी. आणि इथं काम तिकीचं चाललं होतं आत कोथिंबीर उपटायचं काम. आत कोथिंबीर उपटत होती ती आणि खूप छान वाटत होतं तिथं, कारण असं शेतात यायला मज्जा वाटते. मग तिने ती कोथिंबीर उपटून घेतली आणि त्यानंतर आम्ही पुन्हा घरी आलो. आणि येताना मी फुलं घेतली कारण जास्वंदीची, कारण मला घरी पूजा मांडायची होती गुरुपौर्णिमेची. तर मी साधी सिंपल पूजा मांडलेली, त्याच्यात विशेष काही असं वेगळं केलेलं नाही. आणि मी मांडताना तुम्हाला काही दाखवलं नाही. मी पूजा मांडली आणि त्यानंतर त्याची थोडीशी जप केला आणि एवढंच मी पूजा केली. तिथे प्रसाद म्हणून मी नारळ ठेवला आणि गुरुचरित्र म्हणून पुस्तक मी तिथे ठेवलेलं आहे आणि स्वामींची मूर्ती. तर स्वामींचा मी अभिषेक केला म्हणजे दुधाने आणि त्यात मध आणि हे मिक्स करून अभिषेक करून मस्तपैकी मी स्वामींची पूजा केली. त्यानंतर दर्शन घेतलं आणि आरती केली आणि एकदम साधे सिंपल पद्धतीने मी हे केले. आणि प्रसाद म्हणून मी फी केलेला आहे बेसन लाडू. तर ह्या पद्धतीने मस्तपैकी माझी घरातली पण पूजा स्वामींची झाली. तर गुरुपौर्णिमेची माझी साधी सिंपल पद्धतीने मी पूजा केली, मस्तपैकी झाली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.